नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण वाचन संस्कृतीचा विकास काळाची गरज याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय समाज पूर्वीपासूनच विविध स्तरीय आणि वर्णभेदाने ग्रस्त असलेल्या आपल्याला पाहायला मिळतो. ज्ञानाच्या क्षेत्राशी हजारो वर्षापासून बहुजनांचा संबंध तोडण्यात आला होता. अशा परिस्थितीत ज्ञान ग्रहण करण्याचा, देण्याचा, शिकवण्याचा अधिकार विशिष्ट वर्गापुरता मर्यादित राहिला. आज जेव्हा आपण वाचन संस्कृतीविषयी चर्चा करतो तेव्हा भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासावर नजर टाकणे क्रमप्राप्त ठरते. वाचनाचा विकास करताना प्रथम आपण वाचनाकडे वळणे हे अधिक महत्त्वाचे आहे. पूर्वीच्या काळी सामाजिक व धार्मिक पारतंत्र्यामुळे आणि आजच्या काळात आधुनिकवादाच्या रेट्यामुळे आपले वाचन अजूनही मर्यादितच आहे. माहिती तंत्रज्ञान झपाट्याने आपल्याला कवेत घेते हे खरे आहे, पण म्हणून वाचनाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हा लेखन प्रपंच साऱ्यांचा वाचनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी केलेला आहे. साधारणतः 10-12 वर्षापूर्वी ग्रामीण भागातील शाळा विद्यालयांची स्थिती पाहता ग्रंथालयाचा स्वतंत्र विभाग पाहायला मिळणे तसे दुर्मिळच. आम्ही देखील शाळा महाविद्यालयात शिकत असताना अवांतर वाचनासाठी पुस्तके आणलेली आठवत नाही, किंबहुना तशी सोय देखील नव्हती. परंतु आज बदललेली परिस्थिती आणि सामाजिक गरज पाहता शासनाने शाळांमधून ज्ञानचक्षू वाचनालय उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच मी माझ्या शाळेत विद्यार्थ्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेला पुस्तके भेट देण्याचा अनोखा उपक्रम सुरू केला आहे. याची सुरुवात मी माझ्या वाढदिवसादिनी शाळेला 10 पुस्तके भेट देऊन केली. यामुळे शाळेचे ग्रंथालयही समृद्ध झाले आणि मुलांना पुस्तकांचे महत्त्व वाटू लागले. आजवर जे महापुरुष घडले ते केवळ शिक्षणामुळेच आणि वाचनामुळेच. उदाहरण द्यायचे झाले तर क्रांतिसूर्य महात्मा फुले यांना शिक्षण घेण्यासाठी प्रचंड विरोध झालाच, पण ते हटवादाचे शिक्षित झाले. शिक्षित असल्यामुळे ते पुण्यात ज्या ठिकाणी राहत होते त्या मुस्लिम मोहल्ल्यात कबीर बीजक नावाचा ग्रंथ वाचण्यासाठी केवळ वाचता वाचता येते म्हणून महात्मा फुले यांना बोलावले जायचे. कबीरांच्या समाजवादी विचारांचा प्रभाव फुले यांच्यावर पडला व ते सामाजिक क्रांतीच्या चळवळीचे अग्रणी बनले. आजचा विचार करता मुलांच्या वाचनासाठी शिक्षक आणि पालक किती जागृत आहे ही चिंतनीय बाब आहे. अध्ययनासाठी व ज्ञानग्रहणासाठी वाचन हे अतिशय महत्त्वाचे कौशल्य आहे. सध्याच्या बदलत्या परिस्थितीत व माहिती तंत्रज्ञानाच्या युगात वाचन संस्कृती विसरून चालणार नाही. वाचनाने विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व बहुआयामी बनते. खरं तर वाचनाची आवड मुले शाळेत दाखल होण्यापूर्वी घरातूनच लागायला हवी. वाचनामुळे मनोव्यापार तयार होतो. मुलांना नवनवीन कल्पना सुचतात. यातूनच त्यांची मानसिक वाढ होते. टीव्हीवर कार्टूनच्या माध्यमातून सृष्ट दुष्ट प्रवृत्तीचा संघर्ष दाखवला जातो, परंतु यात कल्पनाशक्तीचा वाव नसतो. वाचनामुळे ती क्षमता विकसित होते. पूर्वी संस्कृतच्या श्लोकाचे वाचन पठण हा वाणीच्या उच्चारांच्या शुद्धतेसाठी उपाय सांगितला जायचा. जिथे वाचन होते तिथे विचार होतात आणि हेच विचार आपल्याला आपले ध्येय ठरवायला आणि गाठायला मदतही करतात. पुस्तकातून ज्ञान आणि ज्ञानातून संपत्ती निर्माण होत असते. वाचनामुळे आपले भावविश्व, अनुभवविश्व विस्तारते. जगातले सर्व अनुभव आपण घरबसल्या घेऊ शकतो आणि एकाच जीवनात अनेक आयुष्य जगू शकतो. आज आपण वाचन संस्कृती काळाची गरज याविषयी मराठी निबंध लिहिला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.